शहरातील जानसई नदी संवर्धन प्रकल्पाला खासदार सुनील तटकरे यांनी भेट दिली आहे आणि अधिकाऱ्यांना दर्जेदार काम करण्याच्या सूचना सुद्धा केल्या. म्हसळा शहरामधल्या इंगुळडोह परिसरामध्ये असणारी जानसई नदी संवर्धनाचं काम सुरू झालंय. ह्या कामाची पाहणी आणि प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी खासदार सुनील तटकरेंनी भेट दिली आहे. यावेळी त्यांनी अधिकारी आणि कंत्राटदाराला कामाबद्दल सूचना सुद्धा केल्या आहेत. जानसई नदी संवर्धन प्रकल्प हा म्हसळा शहरामधल्या नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. ह्या प्रकल्पामुळे पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना सुद्धा मिळणार आहे.
नामदार आदिती, आमदार अनिकेत यांच्या संकल्पनेतून जानसई नदीचं सौंदर्यीकरणाचा पहिला टप्पा याच्या कामाची पाहणी करायला आलो. 5 कोटी रुपये पर्यटन विभागातून त्याला मंजूर आहेत. तमाम वसईवासियांचं, पंचक्रोशीतल्या नागरिकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या देवीची या ठिकाणी मूर्ती आहे. पण हा सगळा परिसर स्वच्छ सुंदर करावा. नदीचा प्रवाहसुद्धा देखणा आहे. बारमाही नदीला पाणी असतं असे माहिती सांगण्यात आली. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा एक विसाव्याचं सकाळच्या संध्याकाळच्या असं एक चांगलं पर्यटनासारखं ठिकाण कसं होईल याचा आमचा प्रयत्न आहे. हे करत असतानाच दुसऱ्या टप्प्यामध्ये इथून ते थेट बाबरा रोडपर्यंत जो नदीचा प्रवाह जातो जवळपास 700 मीटरच्या आसपास आहे, तर त्याच्याही बाजूला रोहायच्या कुंडलिका नदीच्या संवर्धनाच्या धर्तीवरती इथे काय करता येईल त्याच्या सूचना आराखडा तयार करण्याच्या मी आता आर्किटेक्टला देणार आहे आणि मग पुढच्या कालावधीमध्ये त्याला निधी उपलब्ध करून हे सुद्धा जानसई नदी संवर्धन हा प्रकल्प आपल्याला पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण करता येईल, जेणेकरून शहरवासियांना आणि त्याचबरोबर ती प्रचंड प्रमाणावरती आज जे काही पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये येतात त्यांना पाहण्यासाठी, त्यांना आनंद घेण्यासाठी एक चांगलं ऐतिहासिक भाविकतेने नटलेलं आणि निसर्गाने पूर्णपणाचं वरदान दिलेलं एक चांगलं उत्तम ठिकाण आपल्याला विकसित करता येईल.